2025 मधील गणेश चतुर्थीची तारीख व महत्त्व. नमस्कार मित्रांनो, भाद्रपद शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला साजरी होणारी गणेश चतुर्थी ही भगवान श्री गणेशाची जन्मतिथी मानली जाते. सन 2025 मध्ये हा मंगल दिन 28 ऑगस्ट गुरुवारी येत आहे. या दिवशी शुभ मुहूर्तावर घराघरात आणि सार्वजनिक मंडपात श्री गणेशाची मूर्ती स्थापित केली जाईल. यावर्षी गणेश चतुर्थीला गुरुवार असल्यामुळे बृहस्पती ग्रहाचा विशेष योग जुळून आला आहे. त्यामुळे या दिवशी केलेली गणेश उपासना भक्तांना ज्ञान, बुद्धी, कुटुंबात ऐक्य आणि आर्थिक प्रगती यासाठी अत्यंत शुभ फलदायी ठरणार आहे. तिथी व मुहूर्त. 2025 मध्ये गणेश चतुर्थी तिथी 27 ऑगस्ट रात्री 11:57 वाजता सुरू होऊन 29 ऑगस्ट पहाटे 2:33 वाजेपर्यंत राहील. मूर्ती स्थापनेसाठी 28 ऑगस्ट हा मुख्य दिवस आहे आणि सकाळपासून दुपारी 1:34 वाजेपर्यंतचा काळ अत्यंत शुभ मानला गेला आहे. यावेळी गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून पूजा केल्यास घरात सकारात्मकता, मंगलमयता आणि सुखसमृद्धी वाढते, असे शास्त्र सांगते. गणेशोत्सवाचा कालावधी. गणेश चतुर्थीपासून सुरू होणारा हा उत्सव अनंत चतुर्दशीपर्यंत म्हणजेच 7 सप्टेंबर 2025 पर्यंत चालणार आहे. एकूण 10 दिवस या सणाचा उत्सव सोहळा असतो. मात्र काही जण 1.5, 3, 5 किंवा 7 दिवसांचे गणपती ठेवून परंपरेनुसार विसर्जन करतात. पूजाविधी. गणेश चतुर्थीच्या दिवशी भक्त गणपतीची मूर्ती आणतात आणि प्राणप्रतिष्ठा करतात. श्री गणेशाला 21 दूर्वा, 21 मोदक आणि 21 लाल फुलं अर्पण करण्याची परंपरा आहे. दररोज सकाळ संध्याकाळ गणपतीची पूजा व आरती केली जाते. मोदक हा गणपतीचा आवडता नैवेद्य असल्याने घराघरात खास करून उकडीचे मोदक केले जातात. गणेश पूजेत लाल चंदन, कुंकू, दूर्वा, पान, सुपारी, नारळ या वस्तूंचा उपयोग केला जातो. पौराणिक कथा व श्रद्धा. श्री गणेशाला विघ्नहर्ता व सिद्धिविनायक असेही म्हणतात. पार्वती मातेने उटण्यानं तयार केलेल्या बालकाचे शिर भगवान शिवांनी रागात छाटले आणि त्याला हत्तीचे शिर लावून पुन्हा प्राण दिले. त्यानंतर गणेशाला सर्व देवांमध्ये अग्रस्थान देऊन प्रथम पूज्य मानले गेले. त्यामुळे प्रत्येक शुभ कार्याच्या प्रारंभी गणपतीची पूजा करण्याची परंपरा आहे. 2025चा विशेष योग. 2025 मध्ये गणेश चतुर्थी गुरुवारी असल्यामुळे हा दिवस विशेष शुभ आहे.
गुरुवार हा बृहस्पती ग्रहाचा दिवस असून बृहस्पती ज्ञान, अध्यात्म, समृद्धी आणि कुटुंबातील सौहार्द याचे प्रतीक आहे. त्यामुळे या वर्षी गणेश पूजेद्वारे भक्तांना शिक्षणात प्रगती, आर्थिक स्थैर्य, व्यावसायिक यश, वैवाहिक आनंद आणि कुटुंबातील शांतता प्राप्त होण्याची शक्यता अधिक आहे. सामाजिक व सांस्कृतिक पैलू. गणेशोत्सव हा केवळ धार्मिकच नव्हे, तर सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्ट्याही महत्त्वाचा सण आहे. लोकमान्य टिळकांनी 1893 मध्ये सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करून समाजाला एकत्र आणले. आजही सार्वजनिक मंडळांमधून भव्य मंडप, सजावट, कलादर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम, समाजोपयोगी उपक्रम घेतले जातात. 2025 मध्येही महाराष्ट्रासह भारतभर आणि परदेशातही गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होईल. गणेश चतुर्थी 2025 हा फक्त एक सण नसून भक्तिभाव, एकता, आनंद आणि संस्कृतीचे प्रतीक आहे. 28 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर या 10 दिवसांत भक्ती, संगीत, नृत्य, सजावट, मोदकांचा सुगंध आणि गणपती बाप्पा मोरयाच्या घोषात वातावरण मंगलमय होईल. यावर्षी गणेश पूजेतून प्रत्येक भक्ताला समृद्धी, बुद्धी, आरोग्य आणि विघ्नांचा नाश लाभो हीच प्रार्थना. श्री गणेशाय नमः.